पालघर मतदारसंघातल्या उमेदवारांनी काय दावे केलेत ते आता आपण बघूया.
आत्तापर्यंत जो पालघर जिल्ह्याचा विकास झालेला आहे त्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये आरोग्य यंत्रणा असेल, दळणवळणाच्या सुविधा असतील, पाण्याच्या बाबतीत असुविधा असतील, पर्यटनदृष्ट्या जे करण्यासारख्या गोष्टी असतील त्या सगळ्या अधिक सक्षम करणं, सदृढ करणं, स्थलांतर बऱ्याच प्रमाणात होतं आणि त्या अनुषंगाने कुपोषण, बेरोजगारी ही प्रश्न येतात आणि म्हणून इथे जे काही इंडस्ट्रियल एरियाज आहेत, नवीन कंपन्यांची उभारणी होऊ शकते, एक्सपान्शन होऊ शकतं आणि नवीन रोजगार निर्मिती होऊ शकते.
आम्ही प्रामुख्याने वाढवण बंदर हा मुद्दा घेऊन उतरणार आहोत. त्याच्यानंतरचा जो विषय आहे तो पालघर जिल्ह्यात कुपोषणाचा विषय आहे. त्याच्यानंतर राहिला जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगार ज्यांना नोकऱ्या नाही आहेत. ह्या जिल्ह्यामध्ये नवीन नवीन प्रकल्प येऊ इच्छितात, परंतु ते प्रकल्प सगळे गुजरात साईडला जात आहेत. विनाशकारी प्रकल्प जे आहेत ते जिल्ह्यामध्ये आणले जात आहेत. त्याच्यामुळे सुशिक्षित बेरोजगारांना संधी भेटत नाहीये नोकरीची, तर त्याच्यासाठी आम्ही संधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करू.
आमचा मूळ मुद्दाच आहे विकासाचा आणि या पालघर जिल्ह्याचा सर्वांगीण विकास जो आजपर्यंत बऱ्याच अंशी काही भागामध्ये राहिलेला आहे, काही विषयामध्ये राहिलेला आहे. एक समर्पक विकास एक दृष्टिकोनातून आपण केला पाहिजे.